नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. वसंत पंचमी निमित्त कल्याणी दुर्गा माता मंदिरात सरस्वती पूजन. मंदिर ट्रस्ट तर्फे गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत. कल्याण पूर्व चेतना येथील कल्याणी दुर्गा माता मंदिरात वसंत पंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. मिथिलाजन एज्युकेशनल, सोशल आणि रिलिजियस ट्रस्ट तर्फे वसंत पंचमीच्या निमित्ताने
सरस्वती पूजनासोबतच गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. मंदिरात आयोजित संकीर्तन व पूजन सोहळ्याचा समारोप भव्य पद्धतीने करण्यात आला. या प्रसंगी शेकडो विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. विशेषतः ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांपैकी एक किंवा दोघांचेही निधन झाले आहे, अशा विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देण्यात आली, जेणेकरून त्यांचे शिक्षण पुढे सुरू राहू शकेल. या कार्यक्रमाला केडीएमसीच्या माजी नगरसेविका राजवंती मढवी, समाजसेवक उमेश शेट्टी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. दरम्यान पेंटिंग आणि आर्टमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून त्यांना शिक्षणासाठी मदत देण्यात आली. हा उपक्रम समाजसेवेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचे मंदिर ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष संजीव चिरंजीव मिश्रा यांनी सांगितले आणि भविष्यात असे अनेक उपक्रम राबवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनात मिथिलाजन एज्युकेशनल, सोशल आणि रिलिजियस ट्रस्टचे ट्रस्टी वसंत झा, विश्वनाथ झा, चंद्रशेखर झा, रमण ठाकूर, मोदानंद झा, अध्यक्ष दीपक मिश्रा, सुभाष साव, केसरी पांडे, प्रकाश झा, रामनारायण झा आदींनी विशेष योगदान दिले.
सर्वप्रथम इथं जमलेल्या माझ्या मिथिलाजन एज्युकेशन सोशल अँड रिलिजियस ट्रस्टची तर्फे जो इथं आयोजित केलेला आहे, त्यासाठी जे इथं बंधू भगिनी आणि जे चिमुकले उपस्थित आहेत, लहान चिमुकले, लहान पोरं, त्यांना सर्वप्रथम मी वसंत पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. आणि कल्याणी दुर्गा माता मंदिर ट्रस्टचे जे MESR जो ट्रस्ट आहे, खरंच यांचा स्तुत्य उपक्रम आहे जो तो आज यावर्षी त्यांनी लय मोठ्या प्रमाणे म्हणजे लहान पोरांचं बक्षीस डिस्ट्रीब्युशन ठेवलं आणि चांगले लहान पोरं, आता होतकरू पोरगी ही जी भजन बोलते पोरगी, ही पण सहावी शिकणारी पोरगी आणि अक्षरशः आम्हाला माहीतच नव्हतं का आमच्या वार्डात असे काही कलाकार पोरं आहेत म्हणून. आणि खरंच स्तुत्य उपक्रम या लोकांनी राबवलेला आहे. आणि त्या बाबतीत मी या मिथिलाजन जे सोशल अँड रिलिजियस ट्रस्टचा खूप खूप आभारी आहे आणि त्यांनी जो आम्हाला महान सत्कार दिला त्याबद्दल त्यांचे आम्ही ऋणी आहोत.
हम लोग मिथिलाजन educational social and religious trust के माध्यम से हमारे कल्याणी दुर्गा माता मंदिर में जो स्थापित मूर्ति है सरस्वती माँ की, हर साल हम लोग बसंत पंचमी में सरस्वती पूजा करते आए हैं. इस वर्ष हमने लास्ट टाइम इसको स्टार्ट किया था, इस वर्ष हमने इसको थोड़ा सा एक अपग्रेड किया है. हमने 300 स्टूडेंट्स को स्टडी मटेरियल बुक्स के साथ में हमने प्रोवाइड करने का एक प्रोग्राम अरेंज किया है. एज वेल एज हमारे बीच में जो बच्चे हैं उनको हमने हमारे एक प्रतिभा के छोटे से एक प्रोग्राम में उनको हमने मौका दिया कि ताकि वो अपनी कला का लोगों के बीच में अपना कला जो है प्रस्तुत कर सके. और साथ ही साथ इसी के माध्यम से हमारे ट्रस्ट का हमने एजुकेशनल पर्पस जो है वो स्टार्ट किया है, जिसको हम धीरे धीरे हर साल बढ़ाते जा रहे हैं और आप लोग की दुआ से नेक्स्ट ईयर हम इसको और बड़े स्केल पे करने वाले हैं. और इसमें हमारे नगर सेवक माननीय मल्लेश शेट्टी साहब का एक बहुत बड़ा सपोर्ट रहा है. 50,000 के बुक्स उन्होंने बच्चों के लिए हमारे भेजा है चैरिटी के तौर पे, उसका हम लोग बहुत तहे दिल से उनका धन्यवाद करते हैं. और आप लोग के माध्यम से हम चाहते हैं कि और भी लोग हमारे दरबार से जुड़ें और ये सेवा हमारी और बड़े लेवल पे हम बच्चों को स्कॉलरशिप भी दे सके. इसलिए हमारा आप लोगों को भी एक बहुत बहुत धन्यवाद है कि आप लोग यहाँ पर आके हम लोग को हमारी बात को समझा आपने.
अभी आप
इस बार हमने एक छोटा सा प्रयास किया है. हमने 15 स्टूडेंट्स को हमारे संस्था की तरफ से, हमारे मिथिलाजन educational social and religious trust की तरफ से आर्थिक सहायता 15 बच्चों को हम दे रहे हैं.
वो कौन से 15 बच्चे हैं जिसको आपने सिलेक्ट किया है?
जिनके पेरेंट्स में से किसी एक पेरेंट का किसी कारणवश उनका देहांत हो गया हो या वो फिजिकली हैंडीकैप हो गए हैं या वो बीमार हैं, तो वैसे पेरेंट्स जो हैं उनके बच्चों को हम हेल्प कर रहे हैं अपने हमारी तरफ से.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.